जय शिवराय. Fatima Sheikh या कोण होत्या? आधुनिक भारतातील पहिल्या महिला मुस्लिम असूनही त्यांचा परिचय आपल्यापासून लांबच राहिलेला आहे. त्यांनी शिक्षण देण्याचे एवढे मोठे काम केले, त्याचविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत. शेख यांचा जन्म नऊ जानेवारी अठराशे एकतीस साली पुण्यामध्ये झाला. Fatima Sheikh या एक भारतीय शिक्षणतज्ज्ञ आणि त्या एक समाजसुधारक होत्या. महात्मा फुले आणि Savitribai phule यांच्या त्या सहकारी होत्या. शेख या आधुनिक भारतातील पहिल्या मुस्लिम महिला शिक्षकांपैकी एक असून त्यांनी फुले यांच्या शाळेत दलित मुलांना शिक्षण देण्याचे काम केले. Fatima Sheikh यांचे भाऊ मिया उस्मान शेख या त्यांच्या भावाच्या घरी ज्योतिबा फुले आणि Savitribai phule यांनी वास्तव्य केले होते. Fatima Sheikh यांच्यासह ज्योतिबा आणि Savitribai phule यांनी दलित समाजात शिक्षणाचा प्रसार करण्याची जबाबदारी घेतली. अमेरिकन मिशनरी सिंधिया फराराकडून चालवल्या जाणाऱ्या शिक्षण प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेतल्यानंतर त्यांची भेट सावित्रीबाई फुलेंशी झाली. फुलेंनी स्थापन केलेल्या पाचही शाळांमध्ये त्यांनी शिकवले. तसेच त्यांनी सर्व धर्म आणि जातीच्या मुलांना शिकवले. अठराशे एकावन्नमध्ये मुंबईत दोन शाळांच्या स्थापनेत शेख यांनी भाग घेतलेला होता. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात महात्मा फुले आणि Savitribai phule यांनी मुलींची शाळा सुरू केली. या शाळेत Fatima Sheikh शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. ही शाळा सुरू केल्यानंतर महात्मा फुले आणि Savitribai phule यांना घर सोडावं लागलं होतं. त्यावेळी त्यांनी शेखच्या घरी वास्तव्य केलं. Fatima Sheikh यांनी Savitribai phule यांच्या सहकार्यानं शिक्षणाच्या कामाला सुरुवात केली. शेख यांनी आयुष्यभर समतेसाठी काम केलं. त्यांनी दारोदारी जाऊन शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्याचं काम केलं. Fatima Sheikh यांनाही Savitribai phule यांच्याप्रमाणे त्या काळातील लोकांकडून त्रास होऊ लागला. शेख या सत्यशोधक समाजाच्या कामात देखील सहभागी होत्या. दहा ऑक्टोबर अठराशे छप्पन रोजी Savitribai phule यांनी महात्मा फुले यांना लिहिलेल्या पत्रामध्ये Fatima Sheikh यांचा उल्लेख केला होता. सावित्रीबाई यांनी स्वतःच्या तब्येतीविषयी ते पत्र लिहिलेले होते. पत्रात Savitribai phule म्हणतात, फतिमाला त्रास पडत असेल पण ती कुरकुर करणार नाही. दोन हजार चौदामध्ये भारत सरकारने Fatima Sheikh यांच्यावरील धडा आणि छायाचित्र उर्दू पुस्तकामध्ये समाविष्ट केले. नऊ जानेवारी दोन हजार बावीस रोजी गुगलने फतिमा यांना त्यांच्या एकशे एक्कावन्नव्या जयंतीनिमित्त डुडलद्वारे सन्मानित केले. अशा या आधुनिक भारतातील शिक्षण तज्ज्ञ पहिल्या मुस्लिम शिक्षिका Fatima Sheikh यांचा मृत्यू नऊ ऑक्टोबर एकोणीसशे साली झाला. धन्यवाद. जय शिवराय.